मुंबईत जागेचे भाव गगनाला भिडलेत किंवा जागेला सोन्यासारखा भाव आहे असं आपण नेहमी म्हणतो. पण मी जर तुम्हाला सांगितलं की काही एकर जमिनीसाठी तब्बल तीन हजार कोटींहून अधिक किंमत मोजली गेली आहे तर? त्याहून पुढे इतक्या मोठ्या रकमेत जमीन खरेदी करणारी संस्था ही आरबीआय आहे असं सांगितलं तर तुमची प्रतिक्रिया काय असेल? आरबीआय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं मुंबईतल्या नरिमन पॉईंट इथं एक जमीन खरेदी केली आहे, जिथं आता आरबीआयचं नवं कार्यालय बांधलं जाणार आहे. आरबीआयनं ही जमीन एम एम आर सी L म्हणजेच मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड कडून खरेदी केली आहे. नरिमन पॉईंट सारख्या मोक्याच्या ठिकाणी ही जागा आहे. चार पूर्णांक दोन एकर इतक्या जागेवर आरबीआयचं नवं कार्यालय असणार आहे. या जागेसाठी आरबीआयनं तीन हजार चारशे बहात्तर कोटी रुपये मोजलेले आहेत. या जमीन खरेदी विक्री व्यवहारातून एम एम आर सी ला जो महसूल मिळणार आहे त्याचा उपयोग मेट्रो तीनच्या मार्गिकेसाठी वापरला जाणार आहे. मेट्रो तीन ही कुलाबा वांद्रे सिप्स आरे या मार्गावर धावणार आहे. या मार्गिकेच्या आर्थिक बळकटीकरणासाठी हा महसूल वापरला जाणार आहे. दरम्यान एम एम आर सी कडून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नरिमन पॉईंटसह इतर काही ठिकाणच्या जमिनीच्या विक्रीसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तर जमिनीच्या विक्रीसाठी नाईट फ्रँक इंडिया कंपनीची सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. नरिमन पॉईंट इथल्या जमिनीच्या खरेदीसाठी आरबीआयनं प्रस्ताव दिला. आरबीआयच्या नवीन कार्यालयासाठी ही जागा देण्याचा प्रस्ताव आरबीआयनं एम एम आर डी एकडे पाठवला होता. त्यानुसार या प्रस्तावाला एम एम आर सीनं राज्य सरकार आणि एम एम आर सी मंडळाची मंजुरी घेतली आणि आता ही जमीन आरबीआयनं खरेदी केली आहे, जिथं आरबीआयचं नवं ऑफिस असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.